शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत तुरीच्या शेतामध्ये आणि इथं मी तुम्हाला दाखवणार आहे शेतकरी मित्रांनो, तूर पिकामध्ये शेंडे खुडणी कशा पद्धतीने करायची असते, शिवाय शेंडे खुडणीचे तूर पिकामध्ये एवढे महत्त्व का आहे, शेंडे खुडल्यामुळे तुरीच्या पिकामध्ये काय बदल होतो आणि उत्पादनात कशा पद्धतीने लक्षणीय वाढ होते. तूर पिकाची शेंडे खुडणी हे आपल्याला साधारणतः किती दिवसानंतर म्हणजेच तुरीचं पीक किती दिवसानंतर झा झाल्यानंतर त्या ठिकाणी करणं गरजेचं असतं, या याविषयी सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे शेतकरी मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि जे कोणी शेतकरी आणखी आपल्या Bakal Agro Pattern चॅनलवरती नवीन आहे तर अशा शेतकऱ्यांनी सर्वप्रथम एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासमोरील नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे शेतीविषयक जे काही नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवर नेहमी येत असतात त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळत राहतील. चला तर शेतकरी मित्रांनो जाणून घेऊया तूर पिकामध्ये शेंडे खुडणीला एवढं महत्त्व का आहे, शेंडे खुडणीमुळे आपल्या उत्पादनात लक्षणीय वाढ कशा पद्धतीनं होते आणि तूर शेंडे खुडणी ही आपल्याला तूर पीक किती दिवसाचं झाल्यानंतर करणं त्या ठिकाणी गरजेचं असतं, याविषयी सविस्तर माहिती. <clears throat> तर बऱ्याचदा शेतकरी मित्रांनो जवळपास सत्तर टक्के तूर उत्पादक जे शेतकरी आहे तर हे शेतकरी तूर पिकामध्ये शेंडे खुडणी करत नाही. आपली तूर लावून दिल्यानंतर खत व्यवस्थापन आणि फवारणी व्यवस्थापन करून घेतात आणि तेवढ्यावरती त्या शेतकऱ्यांना हवं तसं उत्पादन त्या ठिकाणी म्हणजे अपेक्षित उत्पादन तुरीमधून मिळत नाही. तर तुरीमध्ये आपल्याला साधारणतः पंधरा वीस क्विंटलपर्यंतचं जर रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घ्यायचं असेल पर एकर तर त्या ठिकाणी आपल्याला तुरीची शेंडे खुडणी करणं फार गरजेचं असतं. जर तुम्ही शेंडे खुडणी केली नाही, तूर लावून दिली, खत व्यवस्थापन करून फवारणी व्यवस्थापन करून दिलं तर त्या ठिकाणी तुम्हाला जास्तीत जास्त आठ ते दहा क्विंटलपर्यंतचं उत्पादन मिळू शकतं. कारण शेतकरी मित्रांनो तूर शेंडे खुडणीचं महत्त्व तुम्हाला मी समजावून सांगतो. या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता हे जे मुख्य खोड आहे शेतकरी मित्रांनो, आता आपण तुरीची जी लागवड आहे तर ही आपण पट्टा पद्धतीनं अशा पद्धतीनं करत असतो आणि पट्टा पद्धतीनं तूर लागवड केली तर दोन झाडांमधलं अंतर आपलं असतं, हे जे अंतर आहे शेतकरी मित्रांनो दोन झाडांमधलं तर हे आपलं असतं जास्तीत जास्त दीड ते दोन फूट. आणि अशा कंडिशनमध्ये आपण जर शेंडे खुडणी केली नाही तर आपली जी तूर आहे तर ही उभाट पद्धतीनं वाढते, म्हणजे हे जे खोड आहे तर हे उभाट पद्धतीनं वाढतं आणि त्याला फरगाडे त्या ठिकाणी कमी येतात. आणि जेवढे तुरीच्या पिकामध्ये हे जे फरगाडे शेतकरी मित्रांनो तुम्ही स्पष्टपणे बघू शकता, हे जे फरगाडे हे जेवढे कमी या ठिकाणी असेल, मुख्य खोडावर जेवढे फरगाडे कमी निघतील, जेवढ्या फांद्या कमी निघतील तेवढं उत्पादन त्या ठिकाणी आपल्याला कमी होणार. तर हे जास्तीत जास्त फरगाडे निघावे, जास्तीत जास्त त्या ठिकाणी उत्पादनात वाढ व्हावी, तर यासाठी आपल्याला एकदा तुरीचे शेंडे खुडणी करणं त्या ठिकाणी गरजेचं असतं. तर सर्वप्रथम तुरीची पहिली शेंडे खुडणी ही किती दिवसानंतर करायला पाहिजे, तर शेतकरी मित्रांनो, जशी तू तूर लागवड केल्यानंतर आपण तीस ते पस्तीस दिवसानंतर तुरीला पहिला रासायनिक खताचा डोस देत असतो. तर पहिला रासायनिक खताचा डोस देऊन झाल्याच्यानंतर साधारणतः पाच ते सहा दिवसानंतर म्हणजेच पहिली शेंडे खुडणी जी आहे तर ही आपल्याला चाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या आसपास त्या ठिकाणी करून घेणं गरजेचं असतं. तर शेंडे खुडणी कशी करायची, शेंडे खुडणीमुळं काय फायदे होतात? तर शेतकरी मित्रांनो, हा जो तूर आहे, तुरीचं झाड आहे, तर ह्या झाडाचा जो मुख्य शेंडा आहे तर हा आपल्याला नखानं असा खुडायचा. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो शेतकरी मित्रांनो, हे बघा, हे मुख्य खोड आहे आणि हा मुख्य शेंडा या ठिकाणी आपण असा हे खुडला आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला शेंडे खुडणी जी आहे तर ती करून घ्यायची आहे पहिल्या चाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या आसपास. आता तूर शेंडे खुडणी केल्यामुळे त्या ठिकाणी फायदे काय होतात शेतकरी मित्रांनो, एकतर आपली तूर जी आहे तर ही तूर उभाट वाढत नाही. शिवाय शेंडे खुडणी केल्यामुळं मुख्य जे खोड आहे तर या खोडाची जी वाढ आहे शेतकरी मित्रांनो, ही वाढ त्या ठिकाणी स्टॉप होते आणि त्यामुळे जी ताकद आहे झाडाची तर ती ताकद फरगाडे फोडण्यामध्ये झाड उपयोगात आणतं. म्हणजेच अशा पद्धतीनं जे मुख्य खोड आहे तर ह्या खोडावरती हे बघा शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त फरगाडे या ठिकाणी आपल्याला निघालेले पाहायला मिळतात आणि जेवढे फरगाडे या ठिकाणी जास्त निघतील तेवढं झाडांवरती शेंगाचं प्रमाण त्या ठिकाणी जास्त लागणं, म्हणजे झाड तुमचं डेरा करणार आहे आणि डेरा केला की त्या ठिकाणी जास्तीत जास्त फरगाडे असल्यामुळे तिथं शेंगांचं प्रमाण झाडावरती जास्त राहील आणि त्या ठिकाणी तुम्हाला उत्पादन जास्तीत जास्त वाढल्याचं पाहायला मिळेल. म्हणजे शेंडा खुडणीमुळे जे उभाट वाढणारं झाड आहे शेतकरी मित्रांनो, तर हे झाड पसरट स्वरूपात वाढतं, फरगाडे जास्त लागतात आणि त्यामुळे तिथं उत्पादनात तुम्हाला वाढ झाल्याचं पाहायला मिळतं. तर पहिली शेंडे खुडणी जसं मी सांगितलं शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं जे इथं मुख्य शेंडा तुरीचा या ठिकाणी आपल्याला खुडायचा आहे. पहिली चाळीस ते पंचेचाळीस दिवसानंतर त्या ठिकाणी आपल्याला शेंडे खुडणी करायची आहे आणि दुसरी शेंडे खुडणी शेतकरी मित्रांनो तुम्हाला शक्य झालंच तर कमीत कमी साठ ते पासष्ट दिवसांनी तुमचं तुरीचं पीक झालेलं असताना परत एकदा त्या ठिकाणी शेंडे खुडणी करायची आवश्यकता भासल्यास, म्हणजे जर तुरीची वाढ जास्तच होत असेल, फरगाडे कमी निघत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही परत एकदा साठ पासष्ट दिवसाचं पीक झालेलं असताना तुरीची शेंडे खुडणी ही करून घेऊ शकता. यामुळे तुमच्या तुम्हाला जे तर तुरीच्या पिकामध्ये लक्षणीय वाढ म्हणजे उत्पादनात लक्षणीय वाढ झाल्याचं पाहायला मिळेल. हे तुम्ही एकदा करून बघा शेतकरी मित्रांनो. जवळपास सत्तर टक्के शेतकरी जे तर तूर पिकामध्ये शेंडे खुडणी हे करत नाही आणि त्यामुळे त्या ठिकाणी त्यांना उत्पादनामध्ये घट आल्याचं पाहायला मिळतं. तर एक वेळ तुरीची शेंडे खुडणी करून पहा शेतकरी मित्रांनो, जबरदस्त त्या ठिकाणी तुम्हाला रिझल्ट त्याचा पाहायला मिळेल. अशीच एक माहिती, नवीन माहिती घेऊन भेटूया शेतकरी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.